नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, अद्वैत हा त्याच्या रूममध्ये असतो. तो फोनमध्ये पाहत बसलेला असतो. इतक्यात अद्वैतच्या फोनवरती कौस्तुभ सारडा सरांचा फोन येतो. त्यांचा फोन आलेला पाहून अद्वैतला खूप आनंद होतो, कारण ते खूप लॉयल व्यक्ती असतात. अद्वैत म्हणतो की यस सर, बोला ना, तुमचा नंबर माझ्याकडे सेव्ड आहे. अद्वैत म्हणतो, बोला सर, मी तुमच्यासाठी काय करू शकतो? तेव्हा सारडा सर त्याला म्हणतात की वेल, अरे माझ्याकडे ना तुझ्यासाठी एक काम आहे, करशील का प्लीज? तेव्हा अद्वैत म्हणतो, बोला ना सर. ते म्हणतात, हे बघ, माझ्या मुलीचं लग्न आहे आणि तिच्यासाठी मला सुंदर असे हिऱ्यांचे दागिने मला घडवायचे आहेत आणि त्याची ऑर्डर मला तुलाच द्यायची आहे, कारण चांदेकर ज्वेलर्सकडे बेस्ट क्वालिटीचे दागिने भेटतात. चांदेकर ज्वेलर्स माझी ही ऑर्डर घेणार असेल तर मी सगळे काही डिटेल्स तुला मेल करतो. फक्त इतकंच सांग की तू सगळं काही या 2 दिवसामध्ये करायला तयार आहेस का? अद्वैत लगेच खुश होतो आणि म्हणतो की ऑफकोर्स सर, म्हणजे काय प्रश्नच नाही आहे. तो म्हणतो की अहो सर, तुमच्या घरामधलं कार्य आहे आणि ते आमचं तुमचं कार्य म्हणजे ते आमचंच काम आहे. चांदेकरांच्या घराण्याची ही प्रथा आहे की आपले जे क्लायंट आहेत त्यांच्यासोबत अगदी फॅमिली रिलेशनशिप ते ठेवतात आणि सोन्याची खरेदी तर तुम्ही आमच्याकडेच करत आहात. आम्ही आमचं काम अगदी प्रामाणिकपणे करतो. एका घरातील सदस्य म्हणून आम्ही त्यांच्याशी वागत असतो आणि तुम्हीसुद्धा तसाच विश्वास आमच्यावरती ठेवला आणि ही माझ्यासाठी एक खूप मोठी संधी आहे. तुम्हाला हवे तसे दागिने अगदी परफेक्टली मी तयार करून देतो. अगदी 2 दिवसातसुद्धा मी तयार करून देऊ शकतो. अगदी योग्य क्वालिटीचे डायमंडचे हिरे असणारे बेसिक डिझाईन्स तुम्हाला मी मेल करतो, त्यावरती कोटेशन वगैरे पाठवून द्या, असं त्यांचं ठरलेलं असतं. ठेवल्यानंतर अद्वैत खुश होऊन स्वतःला म्हणतो की आपल्यासाठी ही एक खूप मोठी संधी आहे, कारण त्यांच्या नावाचा ब्रँड आणि आपलं कलेक्शन यामुळे कंपनीला नक्कीच फायदा होणार आहे. मी खरेशी आत्ताच बोलून घेऊ का? त्यानंतर तो म्हणतो, यस, बरं झालं, खरे इथेच आउट हाऊसमध्ये आहे, असं म्हणत तो तिला भेटण्यासाठी बाहेर आलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की राहुल जे हिरे चोरण्यासाठी दरवाजा बाहेर उघडून तो निघालेला असतो. इतक्यात त्याचा सेलफोन आणि गाडीची चावी खाली पडते. राहुल घाबरतच पटकन तो उचलून घेतो, कारण तो म्हणतो की इथे आउट हाऊसमध्ये खरे राहत आहे आणि तिला अगदी टाचणी पडली तरीसुद्धा ती टवकारून ऐकत असते आणि ती बाहेर यायच्या आत मला इथून पटकन निघून जावं लागेल, असं म्हणत तो नक्कीच पळून चाललेला असतो. इतका मोठा आवाज आला तरीसुद्धा ती पाहत असते. तर आपल्याला पाहायला भेटतं की राहुल पळून जात असताना अद्वैतचं लक्ष राहुलवरती जातं आणि तो राहुलला आवाज देतो. त्याला वाटतं की राहुल असं का चालला आहे. राहुल तर आणखीनच घाबरतो. तेव्हा तिथे जाऊन त्याच्यासमोर स्तब्धपणे उभा राहतो.
अद्वैत लगेच राहुलजवळ गेल्यानंतर त्याला खूप भीती वाटायला लागलेली असते. तो खूप घाबरत असतो. इतक्या रात्री तू कुठे निघालास असं अद्वैतने त्याला विचारलेलं असतं. राहुल लगेच सांगतो आणि म्हणतो की दादा, अरे मी बाहेरच निघालो होतो, परंतु अचानक तू माझं नाव घेतलं ना म्हणून मी थोडा घाबरलेला आहे. दचकलेलो वगैरे काही नाही आहे, घाबरलेलो तर बिलकुल नाही आहे, असं त्याने सारवासारव केलेले असते. तो मुद्दाम थातुरमातुर उत्तरं देत अद्वैतला शांत बसवतो आणि इकडे अद्वैत हा त्याला ओळखतो की हा खोटं बोलत आहे. तो म्हणतो बरं ठीक आहे, चल निघ आता. त्यानंतर तो गडबडीने तिथून निघून गेलेला असतो. अद्वैतच्या मनात विचार येतात की मी विचारल्यानंतर हा इतका का घाबरला असेल, इतक्या रात्रीचं तो मित्राला भेटायला का निघाला असेल. आईसुद्धा म्हणाली होती की राहुलवरती लक्ष ठेव, नक्की काय चाललं आहे असं संशय त्याच्या मनामध्ये आलेला असतो. इतक्यात आपल्याला पाहायला भेटतं की कला देखील बाहेरून आलेली असते. तिच्या आउटहाऊसमधून येते आणि म्हणते की अरे इतका का मोठ्याने तू आवाज दिलास, काय झालं, का ओरडत होतास, असे प्रश्न ती अद्वैतला विचारू लागते. अद्वैत म्हणतो की हे बघ, बाकीचं सगळं जाऊ दे, हे बघ आता मला सध्या सारडा सरांचा फोन आला होता, कौस्तुभ सारडा सरांचा, आणि ते सांगण्यासाठी मी तुला इथं बोलवले आहे. कला म्हणते अरे काय, आपल्याला ती ऑर्डर भेटली का, ते खूप मोठे आहेत ना कौस्तुभ सारडा. अद्वैत म्हणतो हो, त्यांच्या मुलीचं लग्न आहे ना, त्यासाठी जी हिऱ्यांचे दागिने त्यांना हवे आहेत त्या डिझाईन्स आता आपल्याला त्यांना मेल करून पाठवायच्या आहेत, तर ती ऑर्डर आपल्याला मिळालेली आहे. दोघंही खूप आनंदी असतात. अद्वैत म्हणतो की आत्ताच्या आत्ता आपल्याला ऑफिसला जावं लागेल. कला म्हणते आत्ता इतक्या उशिरा? अद्वैत म्हणतो हो, जावंच लागेल. त्यानंतर तो म्हणतो अगं गाडीत बस, आपण जाताना बोलू, असं म्हणत ते दोघंही गाडीत बसून निघालेले असतात. इकडे राहुल दबकत दबकत ऑफिसमध्ये आलेला असतो. बाहेर पडल्यानंतर तो फोनवरती बोलतच असतो वॉचमन. त्याला देखील तो म्हणतो अरे इथे काय करतोयस तू, काम ड्युटी तुला समजत नाही का, तुझी केव्हाची ड्युटी आहे, तू इथे काय करतो आहे, तुला बहुतेक नोकरीवरून काढण्याची वेळ आली आहे वाटतं, असं म्हणत तो त्याला दमदाटी करून तिथून निघून गेलेला असतो. तो बिचारा वॉचमन घाबरत असतो आणि सॉरी चूक झाली, असं पुन्हा नाही करणार असं म्हणत तो तिथून निघून गेलेला असतो. राहुल म्हणतो अरे असं पुन्हा पुन्हा जर केलं तर तुझ्या नोकरीवरून काढून टाकेल. वॉचमन त्याला विचारतो की अहो पण सर तुम्ही इथे काय करत आहात? राहुल म्हणतो अरे तू हा उलट प्रश्न मला विचारतोय, मी याचा मालक आहे, तू काय म्हणालास, तू परत जर प्रश्न विचारले तर बघ, असं म्हणून राहुलने त्याला देखील इथून पाठवून दिलेलं असतं. कारण राहुलचं आणि गौरव परांजपे यांचं डील झालेलं असतं. अद्वैतचे जे काही कॉन्फिडेन्शियल हिरे असतात ते चोरण्यासाठी तो इथे आलेला असतो.